सांगोला तालुक्यातील या गावात राहणारे भारत महानोर यांची एकोणतीस सात चोवीस रोजी एक मोटरसायकल चोरीला गेली होती त्या अनुषंगाने गुन्हा क्रमांक पाचशे सत्तर पब्लिक चोवीस गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे दिनांक एकतीस सात चोवीस रोजी कडला शेती पेट्रोल पंपवर चोरी करताना दोन विधी संघर्ष बालक पब्लिकने ताब्यात घेतले होते त्यांच्याकडे विचारपूस केली असता आकाश हातेकर राहणारा घेरडी याने त्यांना चोरी करण्यास सांगत असून त्यांच्याकडे चोरलेली गाडी घेत होता अशी त्यांनी माहिती दिली त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली आणि हातेकर याच्याकडून सांगोला येथे चोरलेले नऊ मोटरसायकल आणि जत येथे चोरलेले चार मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेले आहे जप्त करण्यात आलेले आहे सदर गुन्ह्यांचे अधिक तपास चालू आहे